धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचार मंच तळेगाव दिघे जुनेगाव यांच्या वतीनं यावर्षी संपन्न होत असलेल्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय शिवराज्य मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये पंचक्रोशीतील सर्व पुरुष आणि महिलांना आवाहन करण्यात येत आहे की आपण सर्वांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवावा. त्याचप्रमाणे महिलांसाठी वयवर्ष अठरा ते चाळीस वयोगट आणि पुरुषांसाठी अठरा ते चाळीस वयोगट असा वयोगटाचा समावेश या ठिकाणी करण्यात येणार आहे. पुरुष गटासाठी पाच किलोमीटरचं अंतर, त्याचप्रमाणे महिला गटासाठी तीन किलोमीटरचं अंतर या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणूनच या पंचक्रोशीतील युवकांना आणि तळेगाव आणि तळेगाव पंचक्रोशी जुनेगाव यांच्या युवकांच्या वतीने मी सर्वांना या ठिकाणी असं आवाहन करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन स्पर्धेत सहभागी व्हायचं आहे.
स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर संभाजी राजे यांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त आपल्याच तळेगाव दिघे येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचार मंच जुनेगाव अर्थात तळेगाव दिघे यांच्या वतीनं दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस ते पंचवीस या रोजी संध्याकाळी सात वाजता एक मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या मॅरेथॉन स्पर्धेचा सर्व स्पर्धकांनी, त्याचप्रमाणे खेळाडूंनी आणि परिसरातील सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या विचारमंचचे सर्व कार्यकर्ते आणि या विचारमंचला सहकार्य करणारे सर्व सर्वच घटक, या सर्वांना मी या आपल्या निमित्तानं धन्यवाद देतो आणि या विचार मंचला शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती करतो.
नमस्कार. आपल्या तळेगाव दिघे या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारमंचाच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याच्या निमित्तानं सहा जून रोजी आपण तळेगाव दिघे या ठिकाणी आमचे धर्मवीर संभाजी महाराज प्र- प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय नंदू भाऊ दिघे यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी भव्य अशी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी संगमनेर तालुक्यातील युवक, युवती, महिला, पुरुष यांनी सहभाग नोंदवायचा आहे. अठरा ते चाळीस हा वयोगट असणार आहे. यासाठी चांगले पारितोषिक देखील ठेवण्यात आलेले आहे. तर या कार्यक्रमासाठी मान्यवर म्हणून आपल्या संगमनेर तालुक्याचे पोलीस विभागीय अधिकारी सन्माननीय डॉक्टर कुणाल सोनवणे साहेब, संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सन्माननीय देवदास ढुमणे साहेब, त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभाग संगमनेरचे मिसाळ साहेब हे मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. तसेच आंतरराष्ट्रीय धावपटू असणारे डॉक्टर नारायण जाधव सर हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना, महिला, पुरुष तसेच युवकांना आवाहन करतो की आपण सर्वांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे. सहा जून रोजी ही स्पर्धा होत आहे. सकाळी साडेसात वाजता ही स्पर्धा सुरू होणार आहे. तरी स्पर्धकांनी वेळेत उपस्थित राहावे अशी आयोजक कमिटीच्या वतीनं आपणास विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी शिवशाहीर शरद महाराज ढवळे आपल्याला एक छोटंसं आव्हान करत आहे. या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज युवा मंच तळेगाव जुनेगाव या डोळ्यांनी पाहिलं गेलं. आऊसाहेब माईसाहेब या डोळ्यांमध्ये लालबुंद सळाया घातल्या गेल्या तरी आमचा स्वाभिमान अभिमान गमू दिला नाही. असा पुत्र संभाजी महाराजांचा दगता दगदगता इतिहास या महाराष्ट्राच्या मातीमध्ये समोर आला पाहिजे. शूरवीरांनी या मातीकरता, या महाराष्ट्राकरता, या देशासाठी काय केलं? या युवकांनी पुढे येऊन स्वराज्याच्या मातीमध्ये लढलेला हा छत्रपती छावा संभाजी राजा या मातीला कळाला पाहिजे. म्हणून महाराष्ट्राच्या मातीमध्ये सहा जून त्या ठिकाणी महाराज सहा जूनला सकाळी सात वाजता मॅरेथॉन स्पर्धेचं नियोजन आयोजन केलेलं आहे. परिसरातील सर्वच विद्यार्थ्यांना विनंती आहे की शिवराज्याभिषेक सोहळे शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं सहा जूनला आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचार मंचाच्या वतीनं आयोजित शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन ठिकाण तळेगाव दिघे, तालुका संगमनेर या ठिकाणी आपण ते आयोजन केलेलं आहे. मंडळाच्या माध्यमातून आमच्या मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय संपतराव दिघे, ज्येष्ठ पत्रकार प्राचार्य हरिभाऊ दिघे सर, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर दिघे सर या मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली हे मंडळ सातत्यानं नाविन्यपूर्ण आणि लोकविमुख उपक्रम राबवत असतं. याही वर्षी आपण मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मॅरेथॉन स्पर्धेचं ठिकाण तळेगाव दिघे, तालुका संगमनेर या ठिकाणी आहे. मॅरेथॉन स्पर्धेचं प्रथम बक्षीस पाच हजार एक रुपये हे आहे. द्वितीय बक्षीस आपलं एकतीसशे रुपये आहे. तृतीय बक्षीस आपलं एकवीसशे रुपये आहे आणि चतुर्थ बक्षीस जे आहे आपलं ते अकराशे रुपये आपण ठेवलेलं आहे. जास्तीत जास्त मंडळातील सदस्यांनी, त्याचप्रमाणे सामाजिक गावातील परिसरातील युवकांनी त्या स्पर्धेमध्ये सामील व्हावं. त्याचप्रमाणे आपल्या संगमनेर तालुक्यातील विविध अकॅडमीचे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये सामील होणार आहे. तरी मी आपल्या माध्यमातून एक आवाहन करतो की आपल्या संगमनेर तालुक्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील जास्तीत जास्त युवकांनी या स्पर्धेमध्ये सामील व्हावं आणि या स्पर्धेची शोभा वाढवावी अशी मी या मंडळाच्या वतीनं आपणास विनंती करतो. त्याचबद्दल त्याचप्रमाणे आपण सर्वांनी या स्पर्धेमध्ये सामील होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
महाराज विचार मंच तळेगाव दिघे जुनेगाव यांच्या वतीनं शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त राज्यस्तरीय शिवस्वराज्य मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन तळेगाव दिघे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता करण्यात आलेला आहे. या स्पर्धेमध्ये राज्या राज्यातील सर्व जे काही धावपटू आहे त्या धावपटूंना त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात करण्याच्या करण्यात येत आहे. यामध्ये जे काही प्रथम पारितोषिक आहे आपण पाच हजार शंभर रुपये त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. द्वितीय पारितोषिक जे काय आहे एकतीसशे रुपये आहे. तृतीय पारितोषिक जे काय आहे ते एकतीसशे रुपये आणि त्यानंतरचं जे उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून अकराशे रुपये आणि विविध जे काही उत्तेजनार्थक स्पर्धक असतील त्यांच्यासाठी शूज असतील, त्यांच्यासाठी रनिंगसाठी लागणारं जे काही सामग्री आहे ते आपण मंडळाच्या वतीनं, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज विचार मंचच्या वतीनं त्या स्पर्धकांना त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. सोबतच जे काही स्पर्धक यामध्ये सहभागी होणार आहेत त्या सर्व सहभागी स्पर्धकांना प्रशस्ती पत्रक, जे काही प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाला नंबर पटकावतील त्या विद्यार्थ्यांसाठी पारितोषिक, रोख रक्कम सोबतच सन्मान चिन्ह आणि प्रशस्ती पत्रक अशा प्रकारचं बक्षीस त्या ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते त्यांना त्या ठिकाणी आपण देणार आहोत. तरी राज्यातील सर्व धावपटू स्पर्धकांना विनंती आहे की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज विचार मंच यांच्या वतीने आयोजित असलेल्या शिव शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं ही जी काही शिवस्वराज्य मॅरेथॉन स्पर्धा होत आहे, या स्पर्धेमध्ये मोठ्या मोठ्या उत्साहानं आपण सहभागी होऊन या स्पर्धेची स्पर्धा त्या ठिकाणी आनंदित करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही आपणा सर्वांना या माध्यमातून विनंती करतो.
तळेगाव दिघे या ठिकाणी शिव छत्रपती संभाजी महाराज मित्रमंडळाच्या वतीने व जुनेगाव अ, संभाजी महाराज प्रतिष्ठानच्या वतीने भव्य अशी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे. सा- दिनांक सहा जून या रोजी सकाळी नऊ वाजता मॅरेथॉन स्पर्धाचं आयोजन केलेलं आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो का या मॅरेथॉन स्पर्धेसाठी सर्वांनी उपस्थित राहावं व जास्तीत जास्त युवकांनी भाग घ्यावा, हीच मी आमच्या तळेगावच्या वतीने व तळेगाव परिसराच्या वतीने सर्वांना विनंती करतो व या मॅरेथॉन स्पर्धेचा सर्वांनी सहभागी व्हावे हीच मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.